नमस्कार, मी गिरीश अवघडे. indie journal विशेषमध्ये आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. आपण आहोत समताभूमी अर्थात महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वाड्यामध्ये. तर विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी एक Facebook पोस्ट वाचून दाखवतोय. ती सुरुवात अशी आहे, तुम्हाला समजलं का? बहुधा नसेल समजलं तर मी सांगते. samta parishad माहीत असेलच. हो, अगदी बरोबर. ते माळ्यांचे, अरे रे रे नाही नाही, ओबीसींचे आर्मस्ट्रॉंग नेते chagan bhujbal यांची संघटना. हो हो, महात्मा फुलेंच्या विचारांवर चालणारी संघटना. अरे काही काय बोलताय राव, राजकीय फायद्यासाठी नाही उभा केली ती संघटना. ही संघटना महात्मा फुलेंच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं महत्त्वाचं काम करते. तुम्हाला अर्धवट माहिती आहे म्हणून हे असलं काही बोलता तुम्ही, हेतूवर शंका घेता. असो, आता तुम्हाला हे माहितीच असणार, राज्य सरकारची एक योजना आहे, ज्या योजनेचं नाव आहे महाराष्ट्र वैभव राज्य संरक्षित स्मारक संगोपन योजना दोन हजार सात. महाराष्ट्रातील ऐतिहासिक स्मारके, गड, किल्ले, लेणी, शिलालेख आणि पारंपरिक कलांचे जतन व संवर्धन करण्यासाठी ही योजना आहे. या योजनेअंतर्गत स्मारकांचे पालकत्व अर्थात जबाबदारी आता व्यक्ती आणि संस्था घेऊ शकतात, जे दहा वर्षांसाठी स्मारकांची देखभाल, दुरुस्ती आणि सुशोभीकरण करण्यासाठी काम करतील. तुमचा गोंधळ उडाला असेल ना, किंवा प्रश्न पडला असेल, अरे हे काय लिहितेय, samta parishad माहिती आहे का विचारलं. मग मध्येच महाराष्ट्र वैभव राज्य संरक्षित स्मारक संगोपन योजना या योजनेची माहिती दिली. तुमचं असं झालं असेल, अरे आखिर कहना क्या चाहते हो? तर मला काहीच माहित म्हणायचं नाही. मला सांगायचं आहे, क्रांतीज्योती mahatma phule यांचे पुण्यातील गंजपेठेतलं घर, जे फुलेवाडा म्हणून ओळखलं जातं, परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्त्यांसाठी फुलेंचं घर हे समताभूमी आहे. ते घर, तो वाडा, यांचं पालकत्व भुजबळाच्या समता समता परिषदेला हवं आहे. हे पालकत्व मिळावं यासाठी त्यांनी सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांना आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पत्रही दिलं आहे. त्यावर आता पुरातत्व विभागाने समता परिषदेकडे सविस्तर प्रस्ताव मागवला. ही इतकी छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगायची होती, पण ही छोटीशी गोष्ट सांगण्यासाठी केवढं ते इकडचं तिकडचं सांगत बसले आणि पाला पालाळ लावला ना. ते म्हणतात ना, नमनाला गडाभर पाणी, असं झालं. तर ही जी पूर्ण पोस्ट आहे, ही पोस्ट लिहिली आहे ज्येष्ठ पत्रकार अश्विनी सातव डोके यांनी. परिवर्तनाच्या चळवळीमध्ये अश्विनी या नेहमी सतत अग्रेसर पुढे फ्रंट रनर म्हणून ओळखल्या जातात जातात. आणि तुम्ही हे ही जी पोस्ट तुमची वाचली सकाळी आणि ती पोस्ट वाचल्यानंतर मला प्रश्न पडलाय की नेमकं हे चाललंय काय, काय आहे, तुम्हाला जास्त काय माहिती आहे याबद्दल?
जसा तुम्हाला प्रश्न पडलाय तसा मला अनेक प्रश्न मला पडले, ते मी त्या पोस्टमध्ये पुढे लिहिलेले आहेत. खरं तर एक सात आठ दिवसापूर्वी प्रशांत फुले हे जे पुण्यातलेच एक कार्यकर्ते आहेत त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की फुलेवाड्याचं खाजगीकरण होतंय, पुरातत्व विभाग कुठलीही माहिती देत नाहीये. मग मी ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला, अनेक फोन केले, पण माहिती मिळायला तयार नाही. पुरातत्व खात्याचे अधिकारी व माहिती अधिकारात अर्ज करा वगैरे सगळ्या गोष्टी सांगत होते. पण मला काल दोन पत्र मिळाली. ते एक पत्र जे आहे ते छगन भुजबळांच्या समता परिषदेनं जे पत्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत आशिष शेलार यांना दिले आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितले की बाबा फुलेवाडा ही जी योजना आहे दोन हजार सात सात सालची, त्या योजनेअंतर्गत त्याचं पालकत्व जे आहे ते समता परिषदेला द्या. या पत्रावरती पुरातत्व विभागानं उत्तर देताना समता परिषदेला असं सांगितलं की बाबा आम्ही ठीक आहे तुम्हाला देऊ, पण तुमचा एक प्रस्ताव जो आहे तो तयार करून आम्हाला द्या आणि मग आपण पुढची प्रोसेस करू. पण आता गंमत अशी आहे, आपण ज्या फुलेवाड्यामध्ये गंजपेठेमध्ये आपण बसलोय तर हा जो वाडा आहे हा नुसता वाडा जो आहे तो पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे आणि त्याच्या आजूबाजूची जी जागा आहे म्हणजे जिथे आपण बसलोय ती महापालिका त्याची देखभाल दुरुस्ती स्वच्छता जी करते, फक्त वाडा हा पुरातत्व विभागाच्या कामात आहे.
अच्छा.
आता या योजनेअंतर्गत ही जी महाराष्ट्रातली संरक्षित स्मारकं आहेत जी राज्याचं वैभव म्हणून ओळखली जातात, मग त्याच्यामध्ये गड किल्ले आहेत, लेणी आहेत आणि अशी स्मारकं की जी हेरिटेज म्हणून जाहीर करण्यात आलेली आहेत त्यांचा समावेश याच्यामध्ये होतो. तर मग या फुलेवाड्याचं सुशोभीकरण नेमकं काय करणार? जेव्हा samta parishad ह्याचं पालकत्व घेईल तेव्हा नेमकं सुशोभीकरण काय करणार? तर इथं सुशोभीकरण करण्यासाठी काहीच नाहीये. फुलांच्या वाड्यामध्ये आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला त्यांचं सगळा जीवनपट जो आहे तो छायाचित्रांच्या माध्यमातून व्यवस्थितपणे मांडलेला आपल्याला पाहायला मिळतो. वाडा उत्तम स्थितीमध्ये आहे. आपण बाहेर त्या ज्या ठिकाणी इथे बसलोय त्याची व्यवस्थित साफसफाई केली जाते, त्याची देखरेख व्यवस्थित केली जाते. हे बाहेर आपण हा सगळा पुन्हा एक तैलचित्राच्या माध्यमातून जीवनपट जो आहे तो पाहतोय. हे लक्षात येतं इथं आल्यानंतर हा वाडा मरणासन्न झालेला आहे, कोलमडलेला आहे असं काहीच नाहीये. मग असं नसताना पुरातत्व विभागाला याचा अर्थ असा आहे की निधीची कमतरता नाहीये. मग नेमकं म्हणजे दोन हजार सातची योजना दोन हजार पंचवीस साली समता परिषदेला का वाटतं की या वाड्याचं पालकत्व आपण घ्यावं, हा मला पडलेला मोठा प्रश्न आहे. याचं उत्तर मिळत नाही. समता परिषदेच्या काही कार्यकर्त्यांना मी विचारलं की ज्यांनी हे पत्र किंवा काय, तर तेही काही बोलायला तयार नाहीत नेमके. तर मग या प्रश्नाचं उत्तर मिळायला हवं आपल्याला असं वाटतं ना की कशासाठी
म्हणजे तर्क यात असा तर्क काढायचा आहे का की आता मला इथं एक इथं बोर्ड दिसतोय, हा ह्या भारताचे राष्ट्रपती डॉक्टर शंकरदयाळ शर्मा यांच्या हस्ते या स्मारकाचं उद्घाटन झालेलं आहे आणि स्वतः भुजबळ दावा करतात की आम्ही ह्यासाठी खूप प्रयत्नशील होतो हे स्मारक उभारण्यासाठी. असं जरा ह्यामध्ये डाऊट काय येतो की भुजबळांनी अलीकडच्या काळामध्ये जे काय पलट्या मारलेल्या आहेत किंवा छावण्या बदललेल्या आहेत, ऍक्च्युली छावण्या बदललेल्या आहेत त्यांनी.
छावणी बद छावणी बदलली आहे त्यांनी. हा,
सुरुवातीला ते ज्या छावणीत होते, नंतर पुन्हा ते इकडच्या छावणीत आले, पुन्हा ते तिकडच्या छावणीत गेले. तर त्यांचं हे छावणी बदलण्याचा जो प्रकार उड प्रकार आहे आणि नेमकं हे आत्ताच्या काळात जा प्रस्ताव जातो, हे जरा तुम्हाला संशयास्पद वाटतंय का?
एक लक्षात घ्या, कुठलीही संस्था फेमिनिझम मध्ये म्हटलं जातं आणि मी पण प्रत्येक वेळी जिथे जिथे गरज पडेल तिथे सांगत असते, personal is political and political is personal.
हा,
त्यामुळं याच्यामध्ये नक्कीच राजकारण आहे.
अच्छा,
दोन हजार सातला योजना आली, त्याच्या आधीपासून समता परिषदेचे कार्यक्रम या वाड्यामध्ये होतात. म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबरचा एक मोठा कार्यक्रम, समता पुरस्काराचा कार्यक्रम जो आहे तो वाड्याच्या बाहेर इथं या प्रांगणामध्ये होत असतो. म्हणजे असं नाहीये की इथे समता परिषदेचा वावर आहे, वावर आहे त्यांचा. आणि जसं तुम्ही म्हणालात की डॉक्टर शंकरदयाळ शर्मा यांच्या हस्ते या वाड्याचं त्यावेळेस अर्पण, राष्ट्राला हे घर जे आहे ते अर्पण करण्यात आलं, त्यावेळेस सांस्कृतिक कार्यमंत्री chagan bhujbal होते.
हा,
साहजिक आहे, त्यांचं योगदान आहे, ते आपण नाकारायचं नाही. पण मग जर पुरातत्व विभाग असेल, अर्थात शासन असेल, याची व्यवस्थित देखभाल दुरुस्ती करते, तर मग samta parishad का याचं पालकत्व मागतीये? आत्ता हा जो वाडा आहे ना, हा सर्वांसाठी खुला आहे. इथं आत यायला तुम्हाला तिकीट फाडावं लागत नाही, कुठलंही शुल्क द्यावं लागत नाही. इथं तुम्हाला एखादा कार्यक्रम जर घ्यायचा असेल ना तर तो तुम्हाला घेता येतो. म्हणजे या चळवळीतले कार्यकर्ते येतात, बसतात, गाणी म्हणतात, गप्पा मारतात, एकत्र जमण्याचं हे ठिकाण आहे. पण samta parishad असो किंवा इतर कुठलीही संस्था असो, खाजगी संस्था, हा, त्याला चालवायला दिला.
एक्झॅक्टली मी तेच बनवतो, कुठलीही संस्था असो. हा, कोणत्या संस्थेला हा चालवला देणं देणं हा चुकीचंच आहे.
हा, म्हणजे असं नाही ना की samta parishad त्यांच्या खिशातल्या पैशांना हा वाडा चालवेल.
बरोबर आहे ना, करेक्ट,
आता शासन चालवतंय ना, जेव्हा हा वाडा समता परिषदेला जाईल त्यावेळेस इथल्या वॉचमॅन पासूनचा सगळा खर्च, सफाई कर्मचाऱ्यापर्यंतचा सगळा खर्च हा समता परिषदेला करावा लागेल, जो आता शासन करते.
बरोबर,
बरोबर. शासन हे कुठून करतंय? आपण जो टॅक्स देतो त्या पैशातनं करतोय, म्हणजे आपल्या पैशातनं करतोय, जनतेच्या पैशातनं हे सगळं चालू आहे.
जनतेच्या पैशातून होते.
आणि ह्याच्यावरती कोणाचंही आजपर्यंत ऑब्जेक्शन नाहीये. त्र्याण्णवला हे घर जे आहे एकोणीसशे त्र्याण्णवला राष्ट्राला अर्पण केलं, म्हणजे तेव्हापासून ते पुरातत्व खात्याकडे, आणि तेव्हापासून आपल्या करातल्या पैशातनं याची देखभाल दुरुस्ती अगदी व्यवस्थित केली जाते.
नाही, आणि
पण मग इथं
एक एक मुद्दा मला मांडायचा आहे की यात याच्यात असं म्हणलं जाईल की तुमचे कार्यक्रम जर तुम्ही चार पाच थोडे पैसे देऊन जर कार्यक्रम केले तर बिघडलं कुठं? मला एक म्हणायचं आहे की हे हा फुलेवाडा जो आहे हे महाराष्ट्रातल्या नव्हे देशातल्या सामाजिक चळवळीचं प्रमुख केंद्र आणि प्रेरणास्थान आहे.
गंमत काय, चळवळी चळवळ हे हे आपलं घर नाही, हे आपलं घर हक्काचं ठिकाण आहे, हक्काचं ठिकाण आहे.
आणि चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी आपलं घर वाटलं पाहिजे ना. आहे हक्काचं ठिकाण, एक्झॅक्टली.
आणि हे अजूनही काय फुलेवाड्याशी चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी नाळ जोडली. म्हणजे बघा, जेव्हा आपण फुले अभ्यासाला सुरुवात करतो तेव्हा सगळ्यांना माहिती असलेली गोष्ट काय की या वाड्याच्या आतमध्ये जो हौद आहे तो फुल्यांनी सगळ्यांसाठी खुला केला.
हा हम्म
सगळ्यांसाठी म्हणजे ज्या काळामध्ये अस्पृश्यता पाळली जात होती त्या काळामध्ये इथं प्रत्येक समाजातला माणूस येऊन पाणी भरू शकत होता.
बरोबर, हा
हा, अनेक गाणी चळवळीची त्याच्यावरती त्या प्रसंगावरती आधारले.
हो
इतकंच नाही इतकंच नाही तर हिथं अनेक अडलेल्या महिला ज्या आहेत, ज्या विधवा आहेत, त्यांची बाळंतपण या वाड्यामध्ये झालेली आहेत.
हा हा
इथून ती सुरुवात झाली.
हा त्या आत्महत्या ज्यांनी आत्महत्या केली असेल त्या काळामध्ये, म्हणजे तुम्ही कोणीही या, या आणि बाळंत होऊन जा.
हा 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 की या आणि बाळंत होऊन जा, हा इतिहास आहे या वाड्याचा.
हा हा बरोबर,
आणि मग हा वाडा एखाद्या संस्थेच्या ताब्यात देणं, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं याचं सुशोभीकरण करणं किंवा मग त्यांनी ठरवायचं इथं कुठले कार्यक्रम, त्याचं कमर्शियलायझेशन करणं, आणि हे होणार.
कमर्शियलायझेशन करणं एक प्रकारे.
म्हणजे काही जण आता म्हणतील की बाबा म्हैस अजून पाण्यात आहे तर तुम्ही बोलायला सुरुवात केली, पण म्हैस पाण्यात असतानाच काही गोष्टी आपल्या लक्षात येत असतात, काय होऊ शकतं.
हा सुरुवात केली, बरोबर बरोबर,
आणि मग ह्या जर आपल्याला हे धोके लक्षात येत आहेत तर त्याच्यावरती आपण बोललं पाहिजे. हे समता परिषदेनं प्रस्ताव दिला म्हणून विरोध आहे का, तर अजिबात नाही.
कोणीही दिला असता तरी
कुणीही दिला असता तरी याला विरोधच असता. आमचं म्हणणं काय आहे की महाराष्ट्रातले जे सगळे परिवर्तनवादी चळवळीतले कार्यकर्ते जे आहेत त्यांचं एकच म्हणणं आहे, फुलेवाडा यांना शासन व्यवस्थित सांभाळतंय, तो शासनानंच सांभाळावा. जर काही निधीची गरज कमी पडत असेल तर कार्यकर्ते स्वतःहून निधी गोळा करून देतील.
अर्थातच.
पण तो कुठल्याही संस्थेला अशा पद्धतीने त्याचं पालकत्व, त्याचं दत्तकत्व, त्याची जबाबदारी ही देऊ नये, ही शासनाची जबाबदारी आहे. उद्या मग असंही होईल की मंत्रालय आम्ही दत्त भाडेतत्वावरती चालवायला देतो, असंही असंही ते दिलंच आहे.
हम्म. भाडेतत्वावर चालवायला घेतो आणि असे दिलेच आहे त्यांनी बीव्हीजी अमुक त्याचं.
पण मग बाकीच्या सगळ्या गोष्टी की काम जे आहेत ते फक्त सरकारी अधिकारी करतील, बाकीच्या गोष्टींसाठी सगळंच आम्ही देऊन टाकू.
नाही, पुढे म्हणजे तुम्ही आज मंत्रालय चालवणार, उद्या जे कलेक्टर कचेऱ्या चालवणार, कोर्ट पण चालवायला घेणार का तुम्ही? हा मुद्दा आहे ना.
हाच मुळात प्रश्न आहे ना, मुद्दा हाच आहे. आणि हित ही म्हणजे दो अनेक दोन हजार सात नंतर तुम्ही म्हणाल की बाबा या योजनेअंतर्गत अनेक किल्ले दिले, म्हणजे नळदुर्गचा किल्ला असेल, नाशिकमधली काही किल्ले असतील, काही मंदिरं असतील, पण आज त्याची अवस्था काय आहे हे बघा ना.
हा हा
तो करार संपल्यानंतर पुढे काय होतंय, तिथं दहा वर्षासाठी तुम्ही जो माणूस नेमणार आहात त्याच्या पुढे रोजगाराचा काय प्रश्न, कारण त्या संस्थेची जबाबदारी ही दहा वर्षाचीच आहे ना. तो पुढं करेल करार नाही करणार, कंपनी आहे म्हणजे संस्था, कंपनीला सुद्धा हे त्या कायद्या योजनेनुसार कुठलीही कंपनी असेल तर त्या कंपनीला सुद्धा दहा वर्षासाठी हे घेता येऊ शकतं.
हो,
आणि दुसरं, तुम्ही त्या काळामध्ये म्हणजे नळदुर्गाच्या किल्ल्याचं जर सुरुवातीला बघितलं, ज्या संस्था खाजगी कंपनीनं तो किल्ला घेतला होता चालवायला, कशाही पद्धतीनं तिथं बांधकाम केलं गेलं, मूळ स्ट्रक्चरला धोका पोहोचवला गेला. जरी ते करताना पुरातत्व विभागाची परवानगी घ्यावी लागत असली तरी सुद्धा नियम हे कसे बदलले जातात, धाब्यावर बसवले जातात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
धाब्यावर बसवलं गेलं.
मग इथल्या मूळ स्ट्रक्चरला धक्का लागणार नाही हे कशावरून?
बरोबर, पॉइंट आहे.
त्यामुळं प्रश्न हा आहे, बरं समता परिषदेनं खुल्यापणा खुला प्रस्ताव जो आहे, मग एवढंच जर हे होतं तर त्यांनी खुलेपणानं जाहीर करायचं होतं की आम्हाला या योजनेअंतर्गत हा फुलेवाडा जो आहे तो त्याचं पालकत्व स्वीकारायचंय, त्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. तर याबाबत काही बोललं जात नाहीये. ही माहिती सुद्धा पुरातत्व अधिकाऱ्यांकडनं दिली जात नव्हती.
म्हणजे लपून छपून सगळा कारभार चाललाय.
लपून छपून हा सगळा कारभार चालू आहे. हे नेमकं कशासाठी
म्हणजे गोष्ट जी गोष्ट लपून छपून होते त्याच्या बाबतीत संशय येणारच. कुठेतरी आग लागली, कुठेतरी धूर येतोय.
धूर येतो, तर हे नेमकं कशासाठी?
हा
मला असं वाटतंय की आता या सगळ्यानंतर समता परिषदेनं एकतर हा आपला प्रस्ताव मागे घ्यावा, पण हा मागे घेत असताना ते घेतील का नाही याबाबत खरंच शंका आहे.
हा
पण हा प्रस्ताव माग नेमकं कशासाठी तुम्हाला एक पालकत्व हवंय?
हा
जर मग समता परिषदेनं असं सांगितलं की बाबा आम्हाला इथं फुल्यांचा विचार जे आहेत ते पोचण्यासाठी अजून काहीतरी नवीन उभं करायचंय, त्यांचा इतिहास जो आहे तो पोचावा यासाठी काही करायचंय, तर मग मला असं वाटतं chagan bhujbal सत्तेत आहेत, खूप स्ट्रॉंग, अगदी बाहुबळ असं म्हटलं जातं त्यांना, आर्मस्ट्रॉंग असलेले ते नेते आहेत.
हा आर्मस्ट्रॉंग.
तर त्यांनी महाराष्ट्रात कुठंही दहा एकर जागा घ्यावी आणि त्या जागेवरती मोठं सावित्री आणि ज्योतिबांचं स्मारक बांधावं,
त्यांची स्वतःची भुजबळ knowledge सिटी आहे ना, तिथं करावं.
तिथे बांधावं. आणि ते नुसतं असं भिंतींचं स्मारक नसावं, तर ते research सेंटर म्हणून त्यांनी ते डेव्हलप करावं.
हा बरोबर.
म्हणजे पुढे जाऊन ते जेंडर स्टडी सेंटर म्हणून त्यांनी ते उभं करावं. कारण की माझ्या दृष्टीनं mahatma phule आणि savitribai phule यांच्या इतकं बेस्ट कपल
हा या जगात दुसरं कुठलं नाही.
या जगात दुसरं कुणीच नाहीये. जे जेंडर आपण आता शिकवलं जातं ना, तर ते कसं असावं बाबा, तुमचं आयुष्याचा जोडीदार तुमचा कसा असावा काय, तर या दोघांच्या जीवनाकडे बघितल्यावरती ते लक्षात येतं.
हा हा
तर भुजबळांनी अशा पद्धतीनं फुल्यांचं एखादं सेंटर उभं करावं. फुलेवाडा मात्र शासनाच्याच ताब्यात राहू द्यावा, त्याची देखभाल दुरुस्ती ही शासनानंच करावी आणि जर काही कमी पडलं तर आम्ही कार्यकर्ते आहोतच.
हा नाही, आणखी मेरा विषयाला थोडा अजून थोडासा फाटा फोडतो. म्हणजे आज समताभूमी आहे, कदाचित उद्या नायगावचं असेल, परवा दिवशी कदाचित भिडेवाडा, भिडेवाड्याचं काय चालू आहे I don't know, पण हे असे दोन स्मारकं सुद्धा होऊ शकतील ना. बरं, जर तुम्हाला एवढंच जतन करायचंय, एवढंच वाढवायचंय, मला अजून मी आणखीन दुसरी गोष्ट सांगतो. फुलेंनी या परिसरामध्ये जेवढ्या शाळा काढल्या त्या शाळा त्यांची परिस्थिती आज काय आहे, त्या इमारती कशा आहेत, त्या शाळां फुल्यांचं स्मारक कशा पद्धतीनं ते म्हणून जतन होत आहेत का, या पद्धतीनं देखील काम करायला काही हरकत नाही त्यांना.
<laughs> तुम्हाला गंमत सांगते, फुल्यांच्या शाळांचा विषय काढला तुम्ही.
हा
आ भिडेवाड्यातली शाळा पहिल्यांदा सुरू झाली, आज तिचं पुन्हा ती सगळ्या त्यासाठी पण खूप मोठा लढा द्यावा लागला, न्यायालयामध्ये जावं लागलं आणि मग तो आता तिथं मजल्यावर मजले तिथे उभे राहतात, आपण ते काम सुरू आहे.
हा हा करेक्ट हा
पण ती शाळा सुरू केल्यानंतर वर्षभरामध्ये पुण्यात फुल्यांनी एकूण अठरा शाळा सुरू केल्या.
बर
त्यातली चार नंबरची शाळा ही ओतूरला, म्हणजे इथून शंभर किलोमीटर वरती आहे बघा, आणि ही एकमेव शाळा सुरू आहे.
हम्म
विचार करा, दीडशे वर्षापूर्वी सावित्रीबाई असतील, mahatma phule असतील, पुण्यातून शंभर किलोमीटर जायचं, तिथे शाळा उभी करायची. म्हणजे भाऊ कोंडाजी डुंबरे हे जे फुल्यांचे satyashodhak समाजातले सहकारी होते, त्यांनी ती शाळा, म्हणजे ओतूर हे गावच सत्यशोधकांचं आहे ना, आज त्या गावामध्ये ती शाळा चालू आहे, जिल्हा परिषद चे वर्ग तिथे भरतात, पण तिथे हे करण्याची गरज आहे, तिथे निधी देण्याची गरज आहे, ते वाढवण्याची गरज आहे, त्याचं संगोपन करण्याची गरज आहे, तर तो तिथं द्यावा.
येस
त्याच्याही पलीकडे जाऊन अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, त्या भिडेवाड्याच्या समोर जिथे सगळ्यांना दगडूशेठ हलवाई गणपती दिसतो, त्याच्या पाठीमागं फरासखाना पोलीस स्टेशन आहे.
हम्म हम्म
त्या फरासखाना पोलीस स्टेशनला आत आपण जेव्हा जातो तेव्हा डाव्या बाजूला सगळ्या गाड्या लागलेल्या दिसतात आपल्याला, पार्किंग मधल्या नाही, अशा पकडून आणून ठेवलेल्या, धुळखात पडलेल्या वगैरे गाड्या आहेत तिथे.
अच्छा
तिथे एक छोटासा हौद आहे, आता तो थोडा त्याला रंगरंगोटी केली.
तो हौद आहे ना, हा स्त्री शिक्षणातलं खूप महत्वाचं प्रतीक आहे. तो जतन करावं असं का कधी भुजबळांना वाटलं नाही? तो हौद कोणाचा आहे? तो हौद आहे भावलीचा. आता तुम्ही म्हणाल ही भावली कोण? मला थोडं आज पाल्हाळ कोणाचीच वाटेल ही पाल्हाळीच बोलती का, पण हो, हा विषय थोडा भावनिक पण आहे माझ्यासाठी, कारण की आज मी जेव्हा इथे येतेय त्या पाठीमागं हे दोघं आहेत, हे नसते तर मी नसते, हे इतकं क्लिअर आहे.
हा, अर्थातच बरोबर,
तर मग डॉक्टर विश्राम रामजी घोले, ज्यांच्या नावानं पुण्यातला घोले रोड सगळ्यांना माहिती आहे, त्यांची मुलगी काशीबाई सहा वर्षाची, जेव्हा भिडेवाड्यातली शाळा सुरू झाली तेव्हा साहजिक होतं की सगळेच काही मुली पाठवणार नव्हते त्या शाळेमध्ये शिकायला. आपण पण जेव्हा नवीन एखादी गोष्ट सुरू करायची म्हणतो तेव्हा आपल्या घरातलं पहिल्यांदा कोण ना कोणतरी तिथे आपण पाठवतो, बरोबर.
करेक्ट,
मग तसंच डॉक्टरांची मुलगी काशीबाई, जिला ते प्रेमानं भावली म्हणायचे, त्यांनी तिला शाळेत पाठवायला सुरुवात केली. ही गोष्ट डॉक्टरांना माहिती होती, पटत होती, त्यामुळे त्यांनी ते पाठवलं. पण घरातले सगळेच डॉक्टरांच्या विचाराचे असतील किंवा त्यांना ते पटत असेल असं नाही ना, त्यामुळे घरातल्या बायकांना हे मान्य नव्हतं. मग काय केलं तर काचा कुटल्या, त्याचा लाडू बनवला आणि तो तिला खायला दिला. सहा वर्षाची आहे. तो लाडू खाताना तिला अंतर्गत रक्तस्राव झाला आणि तिचा मृत्यू झाला. म्हणजे स्त्री शिक्षणासाठीचा ज्ञात असलेला हा पहिला बळी आहे. तिच्या स्मरणार्थ डॉक्टर घोलेंनी तिथे तो हौद उभारला. आज त्याची अवस्था काय आहे? ही स्मारकं आम्हाला जिवंत हवी आहेत. म्हणजे जे चांगलं आहे, जे व्यवस्थित आहे त्याचं पालकत्व स्वीकारायचं आणि जे जपणं गरजेचं आहे त्याच्याकडे दुर्लक्षित करायचं.
बरोबर आहे, हा मुद्दा आहे. <clears throat> आपण आज इंडी स्पेशलमध्ये, indie journal स्पेशलमध्ये आपण बोललो आपण अश्विनी सातव यांना. त्यांनी मांडलेले मुद्दे असे आहेत की जो महात्मा ज्योतिबा फुले यांचा जो इथला गंजपेठेतला वाडा आहे त्या वाड्याचं पालकत्व स्वीकारण्यासाठी समता समता परिषदेने जो शासनाला प्रस्ताव दिलेला आहे तो प्रस्ताव तर प्रस्ताव दिला आहे तर त्या माध्यमातून या स्मारकाचं दत्तकत्व घेण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. म्हणजे छुप्या मार्गाने किंवा पाठीमागच्या दारानं एक प्रकारे कमर्शियलायझेशन करण्याचा हा प्रकार आहे. तर हा एक कमर्शियलायझेशन हाणून पाडलं पाहिजे, चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी यासाठी पुढं आलं पाहिजे, असं अश्विनी सातव यांची भूमिका आहे. आपण सर्वांनी हा शो पाहिला याबद्दल आपले मनापासून आभार. आणि खाली दिलेली लिंक पहा. आम्ही आम्ही जे काय काम करतो, ज्या आपण ज्या निर्भीडपणे आपल्याशी बोलू शक बोलू शकतो, त्याच्या मागं एकच गोष्ट आहे, ती म्हणजे आपण आम्हाला सातत्याने देत असलेला पाठिंबा. तुम्ही खालची लिंक पहा, त्या लिंकवर त्या लिंकवर आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आम्हाला जे वा देणगी आहे ती देणगी आम्हाला देत राहा. धन्यवाद.